घरी आल्यावर चिडचिड वाढणे, कुठलंही काम न करावं असं वाटणे, जांभया येणे, अंग जड पडणे, डोकं दुखणे, कंबर दुखणे, हातपाय दुखणे, कणकणी आल्यासारखं वाटणं, या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी होत असतात. आणि विशेषतः माझ्या माता भगिनींच्या बाबतीमध्ये तर ह्या गोष्टी जास्तच घडत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं कारण म्हणजे तुमच्या भोवती असलेली निगेटिव्ह एनर्जी किंवा तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये बाहेर पडता आहात, नोकरी करता, व्यवसायाकरता किंवा कुठल्याही कामाकरता, लग्नामध्ये, कुठल्या मोठ्या कार्यामध्ये तुम्ही जेव्हा बाहेर पडता त्यावेळी तुम्ही अनेक लोकांना भेटत असता आणि त्यामुळे तुमचा जो aura आहे, जी एनर्जी आहे ती एक्सचेंज होत असते. आणि त्या लोकांमध्ये जर काही निगेटिव्ह लोकं असतील, तुमच्याविषयी काही जळणारे लोकं असतील, तर त्यांचा aura देखील तुमच्यामध्ये रिप्लेस होत असतो. आणि ह्या सगळ्यांचा जो काही त्रास आहे तो तुम्हाला घरी आल्यावर होतो. तर यासाठी एक सोपा उपाय मी तुम्हाला सांगतोय. रात्रीच्या वेळी देवासमोर बसायचं आहे, एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक चिमूटभर सेंधी मीठ किंवा रॉक सॉल्ट, कुठलंही मीठ चालेल, त्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये एक दहा सेकंदाकरता आपला चेहरा बघायचा आहे आणि आपल्या शरीराच्या भोवती तीन वेळेला क्लॉकवाईज आणि तीन वेळेला अँटी क्लॉकवाईज तो ग्लास फिरवायचा आहे आणि तो ग्लास खाली ठेवायचा आहे आणि त्याकडे नजर ठेवायची आहे, नजर त्याकडे लावून बघायचं आहे आणि अशी प्रार्थना करायची आहे की हे परमेश्वरा, ह्या पाण्यामध्ये माझ्यातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, माझ्यामध्ये आलेली जी निगेटिव्ह थिंकिंग्स आहे ती ह्या पाण्यामध्ये जात आहे. आणि असं दोन मिनटं त्या पाण्याकडे रोखून बघायचं आहे आणि आपली निगेटिव्ह एनर्जी त्या पाण्यात चाललेली आहे असं विचार करायचा आहे. त्यानंतर ते पाणी देवाजवळच रात्रभर ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर ते आपल्या टॉयलेटमध्ये फ्लश करून टाकायचं आहे. आणि फ्लश केल्यानंतर आपले पाय स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे, डोळ्याला पाणी लावायचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला खूप फ्रेश वाटेल, एनर्जेटिक वाटेल, कॉन्फिडंट वाटेल. आणि हा उपाय तुम्ही महिन्यातून दोन ते चार वेळेला करायला हरकत नाही किंवा ज्या ज्यावेळी प्रॉब्लेम होईल त्या त्यावेळी करायला हरकत नाही. अशाच गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या कमेंट देखील करा.